Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण पंचायत समिती कार्यालय माळशिरस येथे आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. खर तर ग्रामपंचायत कर्मचारी म्हणजे देशातली जी शेवटची लाईन आहे, समाजातल्या सर्व घटकांना हे कर्मचारी सगळे अतिशय तोडक्या पगारावर गावातल्या छोट्या मोठ्या गटांना, महिलांना, वृद्धांना हे मदत करतात आ- आणि ऐन दिवाळीच्या काळामध्ये यांना खरं तर यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि ते पंचायत समिती कार्यालय माळशिरस या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी सर्व कर्मचारी अं, बसलेले आहेत. त्यांचे काय संघटनेचे पदाधिकारी आहेत. बेमुदत आंदोलन आपलं चालू आहे. काय मागणी आहे आणि कशामुळे तुम्हाला सणाच्या अं, दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्हाला अं, बसायची इथं वेळ आली?
प्रामुख्यानं आमची अशी एक मागणी आहे. कोरोना काळामध्ये आम्ही जीवाची पर्वा न करता कोरोनामध्ये गाव पातळीवर काम केलेलं आहे. तर शासन स्तरावर निर्णय झालेला आहे की त्यांना तेवीस महिने चोवीस महिन्याचे मानधन द्या म्हणून. त्यापैकी एक हजार प्रमाणे आम्हाला एका महिन्याचे मानधन मिळालेलं आहे आणि तेवीस महिन्याचे मानधन अद्याप काही मिळालेले नाही. शासन स्तरावर पत्र आलेलं आहे की <clears throat> नियमित वेतना वेतन आणि त्या संदर्भात पर महिना एक हजार भत्ता देत. त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की की एक हजार फक्त द्यायचा आहे. तर ते तो विषय आमचा त्यासाठी आम्ही बसला. दुसरा विषय, अनेक कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्व सानुग्रह अनुदान पंधरा हजार रुपये देण्यासंदर्भात माननीय शिवसाहेबांचे पत्र असताना देखील तालुक्यामध्ये अनेक ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ते काय दिलेले नाही. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, म, भविष्य निर्वाह निधी, महागाई भत्ता हा अद्यापपर्यंत दिलेला नाही. त्या संदर्भात आम्ही आता असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत शासनाचे निर्णय होऊन देखील अ, मान्य गट विकास अधिकारी यांनी देखील अ, म- प- वेतन देण्यासंदर्भात अ, म- ग्रामपंचायतला पत्र वगैरे काढलेलं आहे. तसेच म- <clears throat> महागाई भत्ता द्या, सानु सानुग्रह अनुदानाचं पत्र काढलेलं आहे. तरी देखील अद्याप आणखीन गाव पातळीवर जे गाव पातळीवर अनेक कर्मचाऱ्याला काय दिले गेलेले नाही. तर आम्ही असं ठरवलं आहे की जोपर्यंत आम्हाला हा आमचा निर्णय शासन स्तरावर झालेले आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही आता इथंच बसणार आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी, त्यांचे पदाधिकारी म्हणून आता यांनी त्यां- त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या की गेल्या अनेक वर्ष खरं तर अं, कोरोनाच्या महामारीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे या सर्व कर्मचाऱ्यांनी काम केले. गेली अं, नऊ नऊ महिने या कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत. आता दिवाळीच्या तोंडावर ह्यांनी सण करायचा तर खरं इथले हे सर्व कर्म निस्तेज निस्तेजलेले चेहरे आहेत. त्यांची एक अर्थ का- सरकारकडे आहे की आम्ही दिवाळी साजरी करायची का? आज जे काय जबाबदारी पदा जबाबदारी अधिकारी एसीच्या कार्यालयामध्ये बसलेले आहे, त्यांनाही आमचं सांगणं आहे की तुम्ही त्या एसीच्या रूम मधून बाहेर या आणि या निस्तेजलेल्या चेहऱ्यांकडे बघा. गावगाड्यातल्या सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय द्यायची, त्यांची कामं करण्याची जबाबदारी हे कर्मचारी पार पडत असतात. आणि अशा सणोत्सवाच्या कार्यकाळामध्ये जर या कर्मचाऱ्यावर जर आंदोलन करायची वेळ आली तर हे कर्मचारी करतात. खरं तर शासन निर्णय असताना या ठिकाणी इथले जबाबदार बीडीओ पांढरे साहेबांना आव्हान आहे की या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्यांची पूर्तता आपल्या माध्यमातून सरकारकडे व्हावी. आणि दिवाळी खरं तर आता दिवाळीच्या या सणासुदीच्या काळामध्ये त्यांच्या खात्यावर त्यांच्या हक्काचे पैसे, त्यांचं मानधन आलं पाहिजे, यासाठी आपल्या माध्यमातून कृती करावी हेच आव्हान आम्ही या ठिकाणी करतोय. आपल्या बरोबर काही कर्मचारी आहेत. काय आता दिवाळीच्या तोंडावर तुम्हाला इथं आंदोलन करावं लागलंय, काय सरकारचं किंवा इथल्या पंचायत समितीच्या बीडीओचं लक्ष नाही का?
बीडीओचं लक्ष आहे, पण जे गाव पातळी जे शासन चालतंय त्या शासनाचं दुर्लक्ष आहे. त्यावर आमचं एक म्हणणं आहे की बीडीओ साहेबांनी त्या ग्रामसेवकांना पत्र काढावं त्वरित. पत्र जरी काढलं पहिलं तरी त्यांनी काय ते दखल घेतलेली नाही.
तुमचं गाव कोणतं?
देशमुखवाडी.
कोण आहे तुमचे ग्रामविकास अधिकारी?
नाळे साहेब.
नाळे साहेब काय काम करत नाही का तुमचं?
काम करतात की, पण तेवीस हजार रुपये जे आहेत ते काही मिळालेले नाहीत. पण पंधराशे रुपये ते त्यांनी दिलेत.
जर मिळालेच नाही तर दिवाळी साजरी करणार का?
मिळालं तर होणारच नाही ना.
मग काय ह्या माळशिरस पंचायत समितीचे जे बीडीओ आहेत त्यांच्या मार्फत यांना किंवा सरकारला तुम्ही काय सांगणार आहे?
त्यांनी त्वरित काहीतरी त्याची तरतूद करावी आणि या गोरगरीब कर्मचाऱ्यांना ते प्रोत्साहन मिळण्याबाबत त्यांनी सहकार्य करावं.
नक्कीच. खरं तर ऐन दिवाळीच्या तोंडावर या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तेवीस हजार कोरोना काळातील भत्ता थकीत आहे. नऊ नऊ महिने या कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत. ग्रामपंचायतचा एक कर्मचारी आहे, त्याला गेले अठरा महिने पगार नाही. या यांच्या वेदना सरकारने माळशिरस पंचायत समितीच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन त्यांच्या मागण्यांची पूर्तता करावी. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीचा अण्णा भोसले, माळशिरस.